नांदेडच्या नायगाव तालुक्यातील शेळगाव छत्री या गावचे भूमिपुत्र देविदास चांदबा वाघमारे भारतीय सैन्य दलात 17 वर्ष प्रदीर्घ सेवा करून 31 ऑक्टोबर रोजी सेवानिवृत्त झाले आहे. 2 नोव्हेंबर रोजी रविवारी आपल्या जन्मगावी शेळगाव छत्री येथे आल्याबद्दल त्यांचा गावकऱ्यांच्या वतीने जोरदार सत्कार करण्यात आला आहे. शेळगाव छत्री या गावचे भूमिपुत्र देविदास चांदबा वाघमारे हे 17 वर्ष देशाची प्रदीर्घ सेवा करून सेवानिवृत्त झाले आहे. त्यामुळे गावातील नागरिकांनी त्यांचे जंगी स्वागत केले. यावेळी गावातील तसेच परिसरातील प्रतिष्ठित नागरिक, नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी गावातील तसेच परिसरातील नागरिक, नातेवाईक यांनी गावात मेजर देविदास वाघमारे यांचा सपत्नीक सत्कार केलाय. यावेळी नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून भावी जीवनास त्यांना शुभेच्छा दिल्या. Gangadhar Gangasagare, MCN news, Naigaon, Nanded.
Devidas Chandba, मी 17 वर्ष सेवा करून आलेला आहे, ज्यामध्ये मी काही ठिकाणी पोस्टिंग काढले, त्याचे नाव सांगतो. सगळ्यात प्रथम मी जम्मू अँड काश्मीरमध्ये प्रथम पोस्टिंग काढली. त्यानंतर मी उत्तराखंडमध्ये काढली पोस्टिंग, मग देहरादूनमध्ये काढलेली आहे, रांचीमध्ये काढलेली आहे, 25 ड्यू रजोरीमध्ये पोस्टिंग काढलेली आहे. आणि तिथून मी 17 वर्ष सेवा करून मी माझ्या जन्मभूमीमध्ये परत आलो आहे. आणि गावकऱ्याच्या वतीने माझा जे सन्मान ठेवण्यात आला आहे आणि थोड्याच वेळात आमच्या रॅलीचं बी निघणार आहे. आणि सर्वात प्रथम या गावकऱ्याचे आणि सगळं आमच्या तालुक्यातील सगळ्या बंधू आणि भगिनीचे, मित्र आणि मैत्रिणीचे आभार मानतो आणि धन्यवाद देतो. लागण्याच्या पहिल्या प्रथम आमची परिस्थिती काफी नाजूक होती, ज्या परिस्थितीमध्ये आम्ही काम बी करत गेलो. मग काम करत का आम्ही देशा रक्षणासाठी जे सेवा निघाली, त्यानंतर मी त्याच्यात रुजू झालो. काफी त्याच्यामध्ये मेहनत करावी लागली खूप काही, आणि मेहनत करून मी लागलेला आहे. आणि एक गरीब परिस्थितीमधला मुलगा आहे मी आणि इथपर्यंत पोहोचलेला आहे. आणि त्या वतीनं जे सत्कार देण्यात आला आहे मला गावकऱ्याच्या वतीनं, सगळ्या परिवाराच्या वतीनं आणि तालुक्याच्या वतीनं जे सन्मान दिला त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो.
साहेब, आपण आज
आता माझी देशसेवा संपलेली आहे, आता मी राष्ट्रसेवा करू इच्छितो. जे आता पोलीस भरती निघणार आहे त्यामध्ये मी आता फॉर्म भरेल आणि त्याच्यामध्ये मी करण्याची माझी इच्छा आहे आणि मी असंच कार्य करत राहील. आता पहिल्या प्रथम देशाची झाली, आता राज्याची सेवा करण्यामध्ये माझं जास्त रुची आहे.